ससा आणि कासवाची स्पर्धा सोडा, एकत्रित या, केंद्रीय मंत्री कपील पाटील याचे आमदार विश्वनाथ भोईर यांना आवाहन. कल्याण पश्चिम येथील खडकपाडा येथील आगरी कोळी भवनाचा भूमिपूजन सोहळा आज 30 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास केंद्रीय मंत्री कपील पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. मात्र या भवनाचा कार्यक्रम लवकर का घेता या प्रश्नावर स्थानिक शिवसेना आमदार विश्वनाथ भोईर हे नाराज झाले आहेत. ते या कार्यक्रमास उपस्थित नसल्याने अनेक चर्चा सुरू झाल्या आहेत.
त्यांचा असा विषय होता की बाबा तुम्ही जो कार्यक्रम केला म्हणजे हा एवढा घाईत का केला? तर मी त्यांना म्हटलं की बाबा हा कार्यक्रम झाला की उद्या आचारसंहिता लागली की बाबा आपल्याला फंड मिळणार नाही, त्या उद्देशाने आपण हा कार्यक्रम आणि आम्ही कार्यक्रम म्हणजे बघ कार्यक्रमाचा असा आहे की कार्यक्रमचा 2-4 दिवसातच हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. जसं आम्हाला माहीत पडलं की बाबा साहेबांनी आपल्याला आणि साहेबांचं पण आभार मानण्याचा उद्देश असा आहे की ठाणा महापालिकेला गेलेला फंड तो आम्हाला वर्ग केला आहे. आज आपल्या महापालिकेत फंडाची परिस्थिती अतिशय गंभीर आहे, पण दिलेला फंड आम्हाला वर्ग केला त्याच्यात आमचा अभिमान आहे. आम्हाला काय एक दुसऱ्याचा रोष नाही, भवन व्हावा तो सर्वांचा आहे, आगरी कोळी कुणबी सर्व समाजाचा.
मात्र मंत्री पाटील यांनी आपापसातील वाद आणि मतभेद विसरून चांगल्या कामासाठी सगळ्यांनी एकत्रित यावे असा संदेश विश्वनाथ भोईर यांना दिला आहे. ससा आणि कासवाची स्पर्धा सोडून पुढे जा, समाजासाठी चांगले काम करा. हे भवन सर्व समाजासाठी उभे राहत आहे, यासाठी सगळ्यांनी काम केले पाहिजे असे कपील पाटील यांनी सांगितले आहे.
गेल्या अनेक वर्षापासून इथले भूमिपुत्र जे आहेत त्यांची मागणी होती आगरी कोळी कुणबी भवनासाठी जागा मिळावी आणि ते भवन उभं राहावं. ते आज प्रत्यक्षात येत आहे. त्यासाठी 7 कोटी रुपये त्याला मंजूर झालेत. त्याचा आता प्लान बनवण्याचं काम सुरू आहे. महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी, कमिशनरशी चर्चा करून जागाही निश्चित या ठिकाणी केली. त्याचा नारळ फोडून भूमिपूजन केलेलं आहे. निश्चितपणाने या ठिकाणी फक्त लग्न समारंभ न होता त्या समाजाला दिशा देणारे कार्यक्रम जर या ठिकाणी राबवता आले, जे मुलींसाठी असतील, महिलांसाठी असतील, आपल्या विद्यार्थ्यांसाठी असतील, कामगार क्षेत्रामध्ये कोणाला मार्गदर्शन पाहिजे असेल तर असे मार्गदर्शन मिळावे, असे सर्वव्यापी कार्यक्रम जर या ठिकाणातून झाले तर निश्चितपणाने एक वेगळ्या प्रकारचा संदेश समाजामध्ये आपल्याला देता येईल आणि समाजाच्या मुलांना प्रेरणादायीही हे भवन होईल, अशा प्रकारची मला या ठिकाणी या भवनाची वास्तू ही अपेक्षित आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.